नाचणी आणि बाजरी दोन्ही मिलेटमध्ये येतात. कोणता पदार्थ कधी खावा, दोन्ही खाण्यासाठी पौष्टिकच आहेत. दोन्हीमधला फरक आणि बाजरीची भाकरी आज आपण पाहणार आहोत. बाजरी ही उष्ण प्रवृत्तीची आहे, त्यामुळे ती थंडीच्या दिवसात खावी. बाजरी पचायला थोडी जड असते, हेमोग्लोबिन वाढण्यास मदत करते, प्रोटीन असते, शुगर्स कंट्रोल करण्यास मदत होते, म्हणून बाजरी खावी. नाचणी ही नाचणी म्हणजेच रागी ही सुद्धा एक चांगल्या प्रकारचे मिलेट आहे. हे थंड प्रवृत्तीचे असते, पचायला हलकी असते, शरीर थंड ठेवण्यास मदत करते, कॅल्शियम जास्त असते. लहान मुलांसाठी आणि गरोदर मातांसाठी नाचणी उत्तम आहे, वयोवृद्ध लोकांसाठी. तर अशा पद्धतीने आता आपण बाजरी आणि नाचणी यामधला फरक पाहिलेला आहे. काही भागामध्ये बाजरी जास्त पिकते आणि काही भागामध्ये नाचणी पिकते. आमच्याकडे नाचणीचं पीक सांगलीमध्ये बिलकुल येत नाही, बाजरी आमच्याकडे जास्त असते. तर मी आज तुम्हाला आमच्या गावच्या पद्धतीने बाजरीची भाकरी कशी बनवतात ते सांगणार आहे. तर इथे आपण हे पीठ चाळणीने चाळून घेतलेलं आहे. माझी आई, माझ्या सासूबाई नेहमी पीठ चाळून घेतात, म्हणून मी हे पीठ चाळून घेतलेलं आहे. बाजरीचं पीठ चाळून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे, त्यानंतर तीळ टाकायचं आहे. तुम्ही इथे मीठ तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरीसुद्धा चालेल. एकदम कडक उकळलेलं पाणी आपल्याला ह्या पिठामध्ये टाकायचं आहे. हाताला चटके बसू नये म्हणून उलातण्याने आपल्याला हे पाणी पिठामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे एक पेला घ्यायचा आहे आणि पेल्याने हे चांगलं पीठ असं मळून घ्यायचं आहे. तुम्ही तळहाताने सुद्धा हे पीठ चांगलं मळू शकता, पण इथे खूपच पाणी गरम आहे, हाताला चटके बसू नये म्हणून आपण पेला वापरलेला आहे. आता ह्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे थोडंसं सुकं पीठ. जास्त पीठ घट्टही मळायचं नाही आणि पातळही मळायचं नाही. हे पहा, पिठाला किती चिकटपणा आलेला आहे. असंच या पिठाची तुम्ही भाकरी लाटून सुद्धा बनवू शकता. आता इथे तीळ घेतलेले आहे. आता हे तीळ आपण भाकरीला वरून लावणार आहोत. या पद्धतीने तुम्हाला भाकरीची जाडी किती हवी आहे त्यानुसार इथे पिठाचा गोळा घ्यायचा आहे. आमच्याकडे ह्या पिठाच्या गोळ्याला हुंडा म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंट करून नक्की सांगा. अशा पद्धतीने हातावरती थोडीशी भाकरी अशी पसरून घेतली, गोल करून घेतली की पटकन पसरते.
तळ हाताने आपल्याला प्रेस करत ही भाकरी अशी पसरवून घ्यायची आहे थापून आणि वरून असे तीळ टाकायचे आहे. सर्वकडं भाकरी एकसारखी पातळ थापून घ्यायची आहे. काठ थोडे बारीक करून घ्यायचे. आता आपण इथे ह्या पिठाचा जो भाग आहे तो वरती करायचा आहे आणि तीळ लावलेला भाग खाली करायचा आहे. गॅस चालू करायचा. तवा चांगला गरम झाला की त्यावरती अशी ही अलगद हाताने भाकरी टाकायची. पिठाचा भाग आहे तो नेहमी वरती ठेवायचा, लक्षात ठेवा. त्यानंतर आता इथे पाणी घ्यायचं आहे आणि पाणी सर्वकडे एकसारखं लावून घ्यायचं आहे. अशी थोडीशी भाकरी सुकल्यासारखी झाली की आपण हे उलटून घ्यायची आहे. पहा तीळ किती सुंदर वरती दिसत आहे. तीळ लावलेली भाकरी खमंग आणि छान लागते. भोगीच्या भाजीबरोबर तर अत्यंत चविष्ट लागते. हे पहा किती पातळ छान आपली भाकरी बनलेली आहे. चुलीवरती गावाला ह्या भाकरी करतात, त्यामुळे फुगून टम फुगतात आणि चवसुद्धा चुलीवरच्या भाकरीची वेगळीच लागते. आमच्याकडे संक्रांती दिवशी भोगीची भाजी आणि बाजरीच्या भाकरीचाच नैवेद्य दाखवला जातो. तुमच्याकडे संक्रांतीला कोणता नैवेद्य दाखवला जातो तो कमेंट करून नक्की सांगा. तर या पद्धतीने आता आपण ही पहिली भाकरी गॅसवरती भाजूया आणि नंतरची भाकरी तव्यावरती भाजून घेऊया. हे पण आपण माझ्या मुलांना भाकरीला तीळ खूप आवडते म्हणून मी ह्या पद्धतीने असे भरपूर तीळ लावलेले आहेत. आता ही भाकरीसुद्धा आपण अशी छान थापून घ्यायची आहे. पहा अगदी गोल गोल सहज भाकरी बनते. पोळपाटावरती सुद्धा लाटून भाकरी छान बनवली जाते. तर ही पहा या पद्धतीने आपण ही तुमचा जर हाताने जर तुम्हाला उलटता येत नसेल तर उलटण्याची मदत घेऊन अशी भाकरी उजव्या हातावर घ्यायची आहे आणि तव्यामध्ये टाकायची आहे. ही भाकरीसुद्धा आपली छान भाजलेली आहे. ही तुम्ही तव्यावर भाजू शकता. ज्यांना गॅसवर भाजलेली भाकरी आवडत नाही ती तव्यावर सुद्धा भाकरी भाजून घेऊ शकतात. ही भाकरी अत्यंत पातळ आहे आणि तीळ लावल्यामुळे जास्त फुगत नाही. हे पहा या पद्धतीने खूप छान आपल्या भाकरी झालेल्या आहेत. तुम्ही पुढे पाहू शकता. ही भाकरी तुम्ही भोगीच्या भाजीबरोबर किंवा नॉर्मल भाजीबरोबर सुद्धा खायला छान लागते. दूध भाकरी अत्यंत फेवरेट आहे. लहान मुलांना तुम्ही नक्की दूध आणि भाकरी द्या. ही बाजरी खायला थोडी गोड असते. छान खमंग कुरकुरीत पातळ अशा आपल्या ह्या भाकरी आता बनलेल्या आहेत. आता आपण ही भाकरी आणि भोगीची भाजी खाऊया. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.